हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आता इथे दादा वहिनी निघाले आहेत मुंबईला आणि आज ना सोमवार आहे. सकाळच्या वाजलेले आहेत 8:30. तर इथे ना ते निघालेत मुंबईला आणि अनुताई गेली होती त्यांना बाय करायला आणि चावी घ्यायला घराची. तर आता सध्या तर ना माझे दादा वहिनी मम्मी पप्पा हे सगळे ना फक्त सुट्टीच्या दिवशी येत जात राहणार इकडे, म्हणजे शनिवार रविवार इकडे थांबायचं आणि बाकी वर्किंग डेला तिकडेच थांबायचं, म्हणजे मुंबईला थांबायचं असं त्यांनी ठरवलं आहे. कारण की ना माझ्या मम्मीची ना सर्व्हिस चालू आहे. माझी मम्मी ना महानगरपालिकेमध्ये कामाला आहे आणि तिचे ना अजून 2 वर्ष सर्व्हिस बाकी आहे. 2 वर्ष झाल्याच्यानंतर ती रिटायर होईल आणि तेव्हा मग सगळेजणं फायनली इकडे शिफ्ट होतील. तोपर्यंत असं येत जा करत राहणार. तर त्यांना ना रेंटनी वगैरे रूम द्यायचा आहे का असं पण विचारलं होतं, पण त्यांनी नको बोलले रेंटनी द्यायला, कारण की एवढ्या हौसाने रूम घेतला आहे तर ते वापरायला पण भेटला पाहिजे ना. आणि मुंबईचे रूम कसे एकदम छोटे छोटे असतात आणि खूप अडचण असते मुंबईमध्ये. त्यामुळं ना मुंबईच्या लोकांना इकडे यायचं म्हणलं ना खूप छान वाटतं आणि इथून जायचं म्हणलं ना तर खूप अवघड वाटतं. हे मी अनुभव केला आहे, कारण की मी जेव्हा मुंबईला राहत होते तेव्हा माझ्यासोबत पण असंच व्हायचं. जेव्हा मी इकडे यायचे ना तेव्हा मला खूप उत्साह असायचा येताना, पण जाताना म्हणलं ना तर पाऊलच उचलत नव्हता, कारण की तिकडची गर्दी, तिकडचं म्हणजे प्रदूषित वातावरण हे ते बघून ना इकडचं वातावरणात खूप छान वाटतं राहायला. पण एवढंच मात्र की अपडाऊन करायचं म्हणजे कामाला जाणे येणं खूप अवघड आहे इकडून. त्यामुळंच फक्त एकच तेवढा मोठा प्रश्न आहे. ते जर प्रश्न सॉल्व झाला ना तर मग इकडे खूप छान आहे, बाकी सगळं पॉझिटिव्ह आणि एकदम छान आहे इकडे. तर मम्मीला ना आता सध्या अपडाऊन करणं सोपं नाही, त्यामुळं ते लोकं तिकडंच राहणार आहेत. आणि मी ना माझी मॉर्निंगची जी काही कामं होती ती सगळी आवरली, धुणं भांडे लादी सगळं आवरलं, कारण की ना मला आज खूप महत्त्वाचं काम करायचं होतं. ते म्हणजे शनिवारी साहेबांनी रॅशन वगैरे भरून आणलं होतं, पण ते रॅशन ना मी एका टपमध्ये भरून ठेवलं. सगळे जे काही पॅकेट होते, साखर डाळ वगैरे सगळं एका टबमध्ये भरून ठेवलं, कारण की असंच मी गोणीमध्ये ठेवलं होतं तर अन्वी मॅडम ये जा करत होत्या आणि फाडाफाडी करत होत्या. त्यामुळं ना मी सगळं ते एका टबमध्ये भरून ठेवलेत पॅकेटं. तर आता ते पॅकेट ना मी प्रत्येक भरणीमध्ये भरून ठेवायचं असं ठरवलं होतं.
आणि त्या अगोदर ना सगळ्या भरण्या वगैरे सगळ्या घासून घ्यायच्या, सुकवून घ्यायच्या, त्यामध्ये सगळं रेशन भरून ठेवायचं असं ठरवलं होतं. पण आज ना सोमवार असल्यामुळे ना वैभवच्या शाळेला सुट्टी आहे आणि त्यामुळं वैभवचा क्लासमेट जो आहे गोलू, तो घरी आला होता आणि मग वैभवचा आणि त्याचा अभ्यास चालू होता. म्हणजे त्यांना ना एक प्रोजेक्ट दिलं आहे, तर क्रिकेटर लोकांची माहिती लिहायची असं ते प्रोजेक्ट आहे, तर ते प्रोजेक्ट बनवायला चालू होतं. त्यामुळे ना मग मी माझं जे काम होतं, डबे वगैरे घासायचं, पसारा काढायचा किचनमधला, तर ते काम ना ठेवून दिलं, म्हणजे नंतर करता येईल ते काम, कारण की आता सध्या मुलांचा अभ्यास चालू आहे आणि त्यांना डिस्टर्ब नाही व्हायला पाहिजे. त्यामुळं मग मी पसारा वगैरे काही काढला नाही, जे काही नॉर्मल काम होतं ते उरकलं. त्यानंतर ना स्वयंपाक वगैरे केला. त्यानंतर मी, गोलू आणि वैभूदादा तिघांनी मिळून जेवण केलं. अनुष्का गेले क्लासला, ती जेव्हा येईल तेव्हा जेवण करेल. तर तिघांनी जेवण केलं आणि नंतर मग पोरं बसली अभ्यासाला आणि मग मी ना जेवणाची जी काही भांडे वगैरे होती ते भांडे आणि स्वयंपाकाची भांडे सगळे मी घासून किचन जे आहे ते क्लीन करून ठेवते. कारण की ना एकदाशी आपण जेवण केलं ना तर किचन एकदम क्लीन केलं तर बरं वाटतं. कारण की जेवण घेताना वगैरे काही थोडंफार एखादा शीत का होईना पण सांडतोच किचनवरती आणि तो एखादा शीत जर असेल तर त्याला झुरळं वगैरे होतातच. त्यामुळं ना जेवल्या जेवल्या पटकन किचन क्लीन करून ताटं वगैरे घासून सगळं ठेवलं ना तर बरं वाटतं आणि संध्याकाळचा स्वयंपाक करायला पण सोपं जातं. तर फ्रेंड्स, वेळ झालेली आहे संध्याकाळची, संध्याकाळच्या 7:15 झालेल्या आहेत. तर इथे बघा 7:15 झालेल्या आहेत आणि आज ना मी स्वयंपाक थोडासा उशिराच करणार आहे, कारण की साहेबांना घरी यायला पण उशीर होणार आहे. कारण की झालंय असं की साहेबांचे जे सर आहेत ना, त्यांचा वडिलांचं निधन झालेलं आहे, त्यामुळं ना साहेबांना तिथं थांबणं गरजेचं होतं आणि त्यामुळं ना साहेब थोडंसं उशिरा येणार आहेत घरी. आणि त्यामुळं साहेबांनी सांगितलं की आज म्हणजे रात्रीचं खाण्यासाठी फक्त ना साधी सिंपल खिचडी बनव. तर आता फक्त साधी सिंपल खिचडी बनवायची आहे, त्यामुळं मी काही स्वयंपाकाची अजून सुरुवात पण केली नाही. आणि वैभव ना दिवसभर वैभव आणि वैभवचा मित्र दोघंजणं ते प्रोजेक्ट बनवत होते, म्हणजे क्रिकेटर लोकांची माहिती लिहायची होती आणि पूर्ण फाईल तयार करायची होती, असं प्रोजेक्ट होतं. तर त्या दोघांनी मिळून ते प्रोजेक्ट पूर्ण केलं आहे. आणि आत्ताच थोडा वेळ झाला वैभव गेला होता ट्युशनला.
आणि आता त्याला यायला तर उशीर होईल, त्यामुळं ना दुकानचं सामान आणण्यासाठी आता वैभव नव्हता म्हणून अनुष्का गेली. आणि अनुष्का येईपर्यंत मी घरातलं काही झाडलोट वगैरे करून घेते आणि अनुष्का जेव्हा येईल त्याच्यानंतर मग खिचडी वगैरे बनवण्याची तयारी करते.
स्वयंपाक झाला का?
नाही ना,
काय कीर्तन करायला का
चल ये लवकर वरती, ये वरती.
हा म्हणलं दीपाताईचा हालचाल विचारावं.
आता अनुताई ना खिचडी बनवणार आहे मस्त पैकी. तर फ्रेंड्स, इथे वैभव आणि अनुताई दोघंजणं मिळूनच आली होती. दुकानला गेलेली अनुताई आणि वैभव क्लासला गेला होता, दोघंजणं मिळून आली. आणि हे बघा इथे, आणि ना आमच्या माळ्यावरती म्हणजे पूर्ण बिल्डिंगच्या लास्ट फ्लोअरपर्यंत ना कुत्रं जातं, त्यामुळं ना मी दरवाजामध्ये ना ती लाल पाण्याची बाटली भरून ठेवली, त्यामुळं कुत्रं येणार नाही. तर आता इथे दोघंजणं आली होती आणि सामान जे काही सांगितलं होतं ते घेऊन आली होती.
त्यांना लवकर गेला घरी, कारण की त्याचा मित्र होते ना, हे लोक त्याची म्हणजे आजी घेऊन गेलेली त्याला, आणि तिला एक लई आहे.
बर ते सगळं सोडा, दीपाताई लवकर खिचडी बनवा, आम्हाला भूक लागली.
मग आता अनुष्का ताई बनवणार आहे ना खिचडी?
अनुष्का ताई नाही,
नाही, अनुष्का मावशी खिचडी बनवणार आहे असं
आजी अनुष्का
कोण बोललं तसं?
मला ऐकण्यात आलं होतं.
अफवा आहे, अफवा.
अनुष्का मावशी खूप छान खिचडी बनवते.
आईला.
तिच्याकडे टाइम नाही ना, नाही तिने बनवली असती. तिच्याकडे फक्त मॅगी बनवण्यापुरता टाइम आहे.
तर मॅगी.
मम्मी आज गुड न्यूज मस्त काय माहितीये का, दादाला पाहिजे तर फोन करून विचार. दादा म्हणला इंग्लिश मध्ये चांगले आहे, इंग्लिश पहिल्यापेक्षा, इंग्लिश पेक्षा म्हणजे इंग्लिश मराठीपेक्षा चांगलं इंग्लिश वागतंय असं. आता म्हणजे सगळे पोरं 6लाच निघून गेले, मीच थांबलेलो, मी आणि एक पोरगा होता माझ्यासोबत सार्थक. आम्हा दोघांना जरा डाऊट होता ह्याच्यात, म्हणून आम्हीच थांबलेलो. दादा म्हणला चांगली गोष्ट आहे, तुम्ही लोक इथं जास्त वेळ देताय, घरी कसं आता हे दुसरं सगळं काम येतं ना, असं काय पण दुसऱ्यात वेळ जातोय. दादा म्हणला ह्याच्यापेक्षा
आता अनुताई ना मला कांदा टोमॅटो वगैरे, ए
केपून केपून देणार आहे.
ए इकडे बघ,
ए ए पास्ता बनवलाय, पास्ता,
पास्ता बनवायचा आहे, पास्ता बनवायचा आहे.
हा
मग अनुताई ना मला कांदा टोमॅटो कापून देणार आहे बारीक.
कारण की पास्ता बनवायचा आपल्याला म्हणून.
हां,
मग पास्त्यापुरते कापून देईल का मग त्या खिचडीसाठी?
नाही नाही नाही
खिचडी तुमच्या डिपार्टमेंट मध्ये आहे, मॅगी आणि पास्ता माझ्या डिपार्टमेंट मध्ये आहे. मग तुम्ही तुमचं तुमचं काम करायचं, मी माझं माझं काम करणार.
नाही नाही तसं नाही.
म्हणजे असं म्हणताय की मॉडेल जे सगळे डिश आहेत तू ती बनवणार आणि मम्मी वगैरे खिचडी वगैरे मम्मी बनवणार असं काय.
चला चला, पप्पा येण्याच्या अगोदर आपल्याला खिचडी तयार करायची आहे. हा, आणि अनुताई आपल्याला कांदा वगैरे कापून देणार आहे.
ती ती पप्पाची बायको बनवणार आहे खिचडी.
ए, पप्पाची पोरगी बनवणार आहे खिचडी.
नाही, कोण म्हणलं?
पप्पाची बायको तर रोजच खिचडी बनवते, त्याला काय?
पप्पा तिच्या लेकीला काम नाही लावत.
असं आहे का? आता पप्पाला किती वाजते काय माहिती.
आणि तसं पण
7:30.
पप्पाच्या लेकीने जर खिचडी बनवल्यावर कोण खाणार?
म्हणजे आणताय मान्य करता की
पप्पाच्या लेकीला
नाही नाही, मग शिकायचं कधी?
बरोबर आहे.
पप्पाच्या लेकीला जंक फूड बनवायला येते, लाईक पास्ता, नूडल्स, मॅगी आणि फ्राईड राईस वगैरे.
फ्राईड राईस पण येतंय का?
हा, म्हणजे जे जे बाहेर भेटणार आहेत ना ते बनवता येते.
मम्मी मम्मी,
आपलं घर.
चल चल, जास्त टाइमपास नको करू, कांदा टोमॅटो कापून दे.
ऐक ना, ऐक ना. मम्मी. मी काहीतरी ऐकलंय, बाहेर ना तांदळाची भाकर पण बनवतोय.
तांदळाची भाकर.
भेटते.
पण ते जेनझीजला, जे जेनझीज खातात ना त्यांनी ती आवडते मला.
ज्वारीची.
ती बनवता येते.
जेनझी म्हणजे?
म्हणजे माझ्या जनरेशन.
आणि आज ना साहेबांना कामावरून येण्यासाठी ना भरपूर उशीर होणार आहे, कारण की साहेबांचे जे सर आहेत ना, त्यांचे वडील, त्यांचं ना सकाळी निधन झालेलं आहे आणि त्यामुळं त्यांचे ना जोपर्यंत अंत्यविधी पूर्ण होत नाही तोपर्यंत साहेब तिथून निघणार नाहीत, कारण तिथे साहेबांची गरज असणारच आहे. त्यामुळं मग साहेबांनी मला फोन करून सांगितलं की तुम्ही जेवण वगैरे करा आणि झोपून जा, मला किती वेळ लागेल हे सांगता येणार नाही. मग त्यामुळं मग मी पटकन मग खिचडी बनवली फायनली आणि दूध वगैरे गरम करून ठेवलं आणि कळशीमध्ये पाणी पण भरून ठेवलं, कारण की जेव्हा साहेब येतील तेव्हा त्यांना आंघोळीला पाणी वगैरे देता येईल. आणि आमच्या इथल्या ह्या पॅसेजमधल्या ज्या लाईट आहेत ना त्या सेन्सरवरती आहेत. जेव्हा माणूस त्या लाईटच्या जवळ जातो तेव्हाच लाईट लागते, नाहीतर इतर टायमाला बंद असते आपोआप. तर आता इथे सगळा स्वयंपाक पण झालेला आहे आणि आता काही काम नाही, त्यामुळं ना मग मी आरामात TV बघत बसली होती. तर TVवरती ना कोण बनेगा करोडपती चालू होतं, तर म्हणजे यूट्यूबवरती लावलं होतं मी, तर ते बघत बसली होती. सिंधुताईचा भाग चालू होता. तर इथे बघा 9:30 झालेले आहेत, म्हणजे 9 वाजून 20 मिनटं झालेली आहेत आणि आत्ता साहेब गाडीला बसलेले आहेत. तर आता त्यांना येण्यासाठी जवळजवळ तास दीड तास तरी होईल. तर इथे बघा वैभवदादाचा पण अभ्यास चालू आहे आणि अनुताईचं ना हे कपड्यांना घड्या करायचं काम चालू आहे. त्यानंतर आता इथे बघा वाजलेले आहेत 10:30 आणि इथे ना अंथरुणं वगैरे सगळं टाकून ठेवली होती, कारण की हद्दीच्या बाहेर उशीर झाला होता. रोज तसं तर आम्ही 9 9:30 वाजेपर्यंत जास्तीत जास्त झोपून जातो, पण आज भरपूर वेळ झाला होता, त्यामुळं मी माझे तर बसूनच डोळे झाकत होते आणि अनुताई मात्र बसली होती पप्पाची वाट बघतच. तर साहेब आता जस्ट त्यांचा फोन आला होता आणि ते पोहोचतच असतील, कारण स्टेशनवरती पोहोचलेले आहेत.
आणि इथे बघा, अन्वे मॅडमनी अनुताईची छत्री पूर्ण तोडून फोडून टाकली. आणि आम्ही ना अन्वी मॅडमला मॅडमच म्हणतो, कारण की त्या टीचर आहेत, त्या सगळ्यांना शिकवत असतात, त्यामुळं त्यांना मॅडम म्हणतो आम्ही. तर आता इथे बघा, साहेब आलेत आणि फायनली म्हणजे 10:30 10:45 झाल्या होत्या तेव्हा साहेब पोचले. त्यानंतर आता मी त्यांना ना आंघोळीला पाणी वगैरे उतरवून देते. ते आंघोळ करतील आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करू. आणि आज रोजच्यापेक्षा बराच वेळ जास्ती झालेला आहे आणि उशीर झालेला आहे, त्यामुळं ना मी आता याच्या पुढे व्हिडिओ वगैरे शूट करणार नाही. तर हा व्हिडिओ ना मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.